कामती बुद्रुक तालुका मोहोळ येथील एका वसतिगृहातील अठरा वर्षीय विद्यार्थिनीने शुक्रवारी तेवीस जानेवारीला रात्री साडेनऊ वाजता वसतिगृहातच गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. स्नेहल प्रदीप धरगुडे, राहणार गोटेवाडी, तालुका मोहोळ असे आत्महत्या केलेल्या विद्यार्थिनीचे नाव आहे. या घटनेची अकस्मात मृत्यू अशी नोंद करण्यात आली आहे. स्नेहल धरगुडे ही कामती बुद्रुक येथील श्रीकृष्ण शिक्षण संस्थेच्या राधाकृष्ण गुरुकुल वसतिगृहात राहत होती. ती इयत्ता बारावीत शिकत होती. ती गेल्या दोन तीन दिवसांपासून आपल्या गोटेवाडी गावी गेली होती. ती परत वसतिगृहात आली. तिने शुक्रवारी रात्री साडेनऊ वाजता वसतिगृहातच गळफास घेऊन आत्महत्या केली. तिला तातडीने सोलापूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता तिचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या घटनेची नोंद तालुका पोलीस ठाण्यात झाली आहे.